Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwateच्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मी आज चालले परभणीला. तर बघा, आम्ही आलो आहोत परभणीमध्ये तुरतपीर बाबा दर्गा इथे पाया पडण्यासाठी. तर माझ्या आईने काहीतरी मन्नत बोलली होती, त्यासाठी आम्ही इथं पाया पडण्यासाठी आलो आहोत.
आलेलो आहोत दर्ग्याला पाया पडण्यासाठी.
तर चला आतमध्ये दर्गा पाहूया. मी इथे म्हणजे पहिली वेळेस आलेली आहे, आता हे माझं दुसरी वेळ आहे. हे दर्गा आहे, तर हे परभणीमध्ये आहे.
पाया पडा रे इथं.
लेकराच्या हाताने कॅमेरा धरला होता, त्याच्यामुळे लेकरांनी काही चांगला व्हिडिओ नाही बनवला. तर आम्ही इथं बाबाचं दर्शन घेतलं.
बंद झाला.
मी, माझी आई, माझी सिस्टर आणि आमचे मुलं गेलते.
हम्म, झालं.
माझ्या सिस्टरच्या दोन मुली आहेत, माझा एक मुलगा आहे आणि माझी आई. ही माझी सिस्टर आहे.
बस.
आता काही दिवसांनी इथं परभणीचा उरूस भरतो, खूप गर्दी असते खूप. मी उरूसला आले असते, पण माझे मिस्टर थोडी घाई करत आहेत, त्याच्यामुळं मी इथं आज पाया पडून शानी उद्या लगेच संभाजीनगरला निघणार होते. तर आता काही दिवसावर उरूस येणार आहे. तर तुम्हाला परभणीचा दर्गा कसा वाटला, उरूसमध्ये येऊन नक्कीच पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि बाबाचं दर्शन घ्यायला नक्कीच या.
ना तिला लय राग येते मला तिचा. ही माझी आई आहे. नंबर वन आहे.